नमस्कार, मी लक्ष्मण रांजणे. आम्ही तर भोर तालुक्यातून आलो आहे पिक्चर पाहण्यासाठी. आमच्या सीमाताईंनी आम्हाला सांगितलं की नम्रताचा रोल आहे आणि पिक्चर चांगला आहे. तर आता 2-3 दिवसापासून जायचं जायचं चाललं होतं. खरोखर एक वास्तव, एक शेतकऱ्याचं वास्तव, अगदी प्रामाणिकपणे एक 14 वर्ष, मला 14 वर्ष चालू आहे शेतकरी संघटनेचं काम करतोय मी. कारण जी कंडिशन, जी परिस्थिती तुम्ही मांडली, वास्तव मांडलं, ते अगदी आमच्या आयुष्यात घडलेलं आहे, घडतंय अजून पण, म्हणजे अगदी प्रामाणिक सांगतो. आणि चर्चा पण झाली आमची, आमचा कार्यकर्ता दिलीप बोर्डे, माझी मिसेस आहे, त्याची मिसेस आहे सीमाताई आहे. खरोखर अगदी प्रामाणिक, अगदी मनापासून सांगतो, एक नंबर पिक्चर आहे, म्हणजे एक नंबर. याला आहे ना, एवढे पिक्चर पाहतो आपण, टीव्हीला पाहतो, चॅनलला पाहतो, सगळी म्हणजे टॉकीजला पाहतो, पण या पिक्चरला तोड नाही मात्र. एवढंच खरंच अगदी प्रामाणिक सांगतो. नमस्कार.